सातपूर पोलिसांनी दहशत माजवणाऱ्या कोयता गँगची काढली फरात सद्गुरुनगर परिसरात शनिवारी दिनांक एकवीस रात्रीच्या सुमारास हातात कोयता नाचवत नागरिकांमध्ये दहशत माजवणाऱ्या टोळक्यांच्या पोलिसांनी अवघ्या बारा तासाच्या आत मुसक्या आवळल्या संशयितांमध्ये एका एकवीस वर्षीय युवकासह चार अल्पवयतांचा समावेश असून पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेल्या भागातून ले त्यांची थिंड काढली सातपूर येथील जगद्गुरुनगर परिसरात शनिवारी रात्री सव्वा साथ दहा ते सात टवाळखोरांनी एका युवकाला आल्याने त्यांनी हातामध्ये कोयते नाचवत अपार्टमेंट मधल्या घराच्या काचा पडून दहशत माजवल्याने टवाळखोरांच्या कोयता गँगने सातपूर पोलिसांना खुले आव्हान दिल्याची परिसरात चर्चा रंगली त्यामुळे सातपूर पोलिसांनी तपासाची चक्र गतिमान करत संशयितांचा शोध सुरू केला यावेळी गस्तीवर असलेल्या पोलीस अंमलदार सागर व भूषण शेचवळ यांना गोपनीय माहिती मिळाली त्यानुसार पोलिसांच्या पथकाने आनंदवल्ली परिसरात सापळा रचला संशयित कोयता कॅंग आनंदवल्ली परिसरात येताच पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवडल्या यात संशयित महेश गोकुळ सोनवणे वैवर्ष एकवीस राहणार कामगार नगर यांच्यासह चार अल्पवयतांचा समावेश असून पोलिसांनी सर्व संशयितांना ताब्यात घेतला आहे दरम्यान रविवारी ज्या ठिकाणी घराचा काचा फोडल्या होत्या त्याच परिसरात त्यांची धिंड सातपूर पोलिसांच्या वतीनं काढण्यात आली वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक राकेश नेहाळदे उपनिरीक्षक राहुल नळकांडे सागर कुंचाळ भूषण शेजवळ दीपक खरपडे अनिल आहेर आदीने ही कारवाई केली काल जो, के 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 जो प्रकार या ठिकाणी झाला होता इथे आवड त्यांच्या घरी जाऊन जे जे आरोपी आहेत त्यांनी सासांची तोडफोड केली त्याचबरोबर दहशत निर्माण केली त्याच अनुसरून आम्ही त्यांना आज ताब्यात घेतलं त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली आणि मी सर्व आरोपी किंवा अशा प्रकारचे जे काही निसम आहे त्यांनाही सांगेल की समाजामध्ये समाजा शांतता राहण्यासाठी आम्ही सगळं प्रयत्न केलेला आहोत आणि तुम्ही अशा कुठल्याच ॲक्टिव्हिटी करू नका ज्याच्यामुळे समाजात लोकांना असतो कारण की काहीच कार्य तत्परता नागरिकांना अपेक्षित असते कायदा सुव्यवस्था गावगुंडांनी अगदी धब्यावर ठेवलेला आहे परंतु पोलीस प्रशासनाच्या जेव्हा खाक्या ह्या त्यांना दाखवल्या जातात तर त्यांनाही कुठेतरी वाकावंच लागतं आणि ही जे प्रशासनाच्या मार्फत कार्यवाही झालेली आहे त्यांचं आम्ही खूप खूप कौतुक करतो नागरिकांच्या वतीने आणि त्यांचं अभिनंदन करतो आणि अशी गुन्हेगारी पुढे न व्हावं यासाठी आणखीन त्यांनी उपाययोजना करावी आणि आणि न्याय व्यवस्थेचं त्यांनी एक उत्तम उदाहरण इथं प्रस्तुत करावं अशी आम्ही इथे अपेक्षा व्यक्त करतो आणि समस्त प्रभागाच्या वतीने समस्त नागरिकांच्या वतीने मी सर्व पोलीस प्रशासनाचे न्याय व्यवस्थेचे नलावडे सर त्यांच्या डीपी टीमचे सर्वांचे खूप खूप अभिनंदन करते धन्यवाद पोलीस नक्कीच आम्ही सुद्धा तो प्रस्ताव नक्कीच मांडू आम्ही ऑफिशियल त्यांचा कौतुक करण्यासाठी आणि अभिनंदन करण्यासाठी आम्ही सातकुर पोलीस स्टेशनला देखील जाऊ आणि सिपिंगकडेही ही मागणी करू त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल नक्कीच कारण की का जेव्हा जी जेव्हा नागरिकांच्या याचा सुरक्षतेचा प्रश्न येतो तेव्हा पोलीस प्रशासन हे नेहमी रस्त्यावर उतरून येतं आपल्याला माहिती आहे कोविड काळामध्ये सुद्धा पोलीस प्रशासनाने खूप उत्तम कामगिरी केलेली आहे आणि आत्ता जी काही गुन्हेगारी सातपूर शहरात नाशिक शहरात वाढत आहे त्याला आळा घालण्याचं काम आमचं प्रशासन खूप चांगल्या पद्धतीने करत आहे त्यामध्ये सिपी सरांचंही खूप सहकार्य आणि खूप चांगलं ते काम करतात त्याच्याबद्दल सर्वांचं अभिनंदन सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद काल सोमेश्वर कॉलनी या ठिकाणी काही गावगुंडांनी जो काही के उपद्रव केला त्याच्याबद्दल मी पोलीस प्रशासनाचे खूप आभार मानतो का त्यांनी चोवीस तासाच्या त्या आरोपींना या ठिकाणी नागरिकांसमक्ष उभं करून त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि मी पोलीस प्रशासनाच्या वतीनं विनंती करेल का अशा या गावगुंडावर कठोरात कठोर शिक्षा करून यांना अद्दल घडवण्यात यावी जेणेकरून त्यांचं कोणीही जे काही नवीन परत मार्केटमध्ये नाव करू इच्छितात त्यांच्यावर एक वचक बसेल आणि कुणी असे पावलं उचलणार नाही अशी मी त्यांना विनंती करेल की यांना कठोरात कठोर शासन करण्यात यावं आणि सातपूर प्रशासनाच्या सातपूर पोलीस स्टेशनच्या पी आय साहेबांचं आणि त्यांच्या टीमचं देखील मी अभिनंदन करेल प्रभागाच्या वतीनं नागरिकांच्या वतीनं लोकप्रतिनिधींच्या वतीनं कारण ही एक घटना अशी असून काल रात्री अजून एक घटना घडलेली आहे सोमेश्वर पॉलीत निगळमाड्यामध्ये त्याचासुद्धा छडा आता लोकप्रतिनिधींना माहीत नव्हतं पण त्याचासुद्धा छडा हा सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पी आय साहेब आणि त्यांच्या टीमने अवघ्या आठ तासात ह्या घटनेचा शोधाला तरी चोवीस तास लागले पण याच्या मागूनचा तो गुन्हा होता आणि त्याचा छडा लिटरली आठ तासामध्ये त्यांनी आरोपी ताब्यात घेतलेले आहे त्यांचा सुद्धा तो पोस्कोच्या अंदर त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला दा आहे त्या दोन्ही घटनेच्या अनुषंगाने मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करेन नागरिकांच्या वतीन त्यांचा व्यक्तीचा देखील त्यांचा सत्कार करण्यात येईल असे मी लोकप्रतिनिधीच्या ना नाही त्यांचा ताई जो देखील आमच्या कालच्या घटनेच्या परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेतात तात्काळ एका फोनच्या हाकेच्या अंतरावर इमिजिएटली लगेच या ठिकाणी घटनास्थळी त्यांनी धाव दिलेली आहे आणि नागरिकांचं एक सांत्वनपर त्यांनी त्यांचं मनोबल वाढवलेलं आहे म्हणून आम्हाला नागरिकांना देखील एक विश्वास निर्माण झाला कारण लोकप्रतिने आमचा सुखदुःखामध्ये सहभागी आहे असं त्यांचं एक कर्तृत्व त्यांचं सुद्धा मी नागरिकांच्या वतीनं ना, अभिनंदन करेन